हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. मी तुम्हाला सांगत होते की माझ्या भावानं भांडलं आणि मग माझ्या चुलतीनं मला बाहेर काढलं. बरोबर, चुलतीनं बाहेर काढलं म्हणजे ती फक्त म्हटली की तुझी तुझी सोय कर, मला काही जमणार नाही, हा असा येऊन इथं भांडण रोजच येऊन भांडल तर मला काही जमणार नाही बरं का. मग तुम्हाला सांगते आता करायचं काय. वडिलांना घराला कुलूप लावलं. मग मी म्हटलं ठीक आहे. शेजारच्या वाड्यामध्ये एक माझी मैत्रीण होती, मी तिच्याकडे जाऊन बसले, बराच वेळ बसले. मग तिला लक्षात आलं की काहीतरी झाले म्हणूनच आली. तिने मला जसं विचारलं तसं मी रडायला सुरुवात केली आणि मग मी तिला सांगितलं असं असं झालंय, असं असं केले. ती म्हणली काही काळजी करू नको, तू माझ्याकडे राहा, मी सांभाळतो तुला. पण म्हणलं बाई तुझ्या इथं येऊन सुद्धा तुला भांडल म्हटलं तू की का सांभाळती, अशी करती तशी करती. ती म्हणली येऊ दे तर खरं, मी काठीतच आडवा करायला लावेल माझ्या घरच्या पोरांना म्हटलं. डायरेक्टली ती तशी म्हटली बरं का. म्हटलं ठीक आहे, मी काय तुझ्या इथं अशीच राहणार नाही, काही ना काही काम करेल म्हटलं मी, माझं काहीतरी सुवि हे करेपर्यंत. मग ती म्हटली ठीक आहे. तेवढ्यात माझी बहीण माझ्या मागे मागे आली, कुठे गेली म्हणून आली ती तिथं, तिला माहिती राहायची माझ्या ठिकाण बरं का. मग तिथं आली आणि बाहेरून आवाज देत होती आणि मग तिला म्हटली आमची राणी आली का बरं तुझ्याकडे? तर हा म्हणे आहे की. मग मला म्हणली चल घरी, घरी चल म्हटली आणि घरी घेऊन आली. मी घरी गेल्याच्या नंतर मग ती तिच्या आईला म्हटली आणि तिच्या वडिलाला म्हटली, <clears throat> तुम्हाला नाही ना तिला सांभाळायचं आहे, तुम्हाला त्याला घाबरायचं आहे ना म्हटली, तुम्हाला तिला सांभाळायचं नाही तर ती जी शेजारची रूम आहे ना म्हणली ती रिकामी करा. त्यांची एक छोटी रूम होती, <clears throat> त्या रूममध्ये घुशीनं असा एवढा ढिगारा काढलेला, जवळजवळ आमच्या गळ्या इतका, त्यावेळेला आम्ही छोटे होते त्यावेळेला आमच्या गळ्या इतका ढिगारा काढलेला होता. आणि ती रूम अशीच बंद होती. ती म्हणली तुम्ही ना तुमचं तिथलं सामान जी काय पडकं सामान आहे ना ती उचला म्हटली, मी आणि ती त्या रूममध्ये राहणार म्हटली, आम्ही दोघी जणी बहिणी बहिणी, तुम्ही नका सांभाळू म्हणली. ती जर बाहेर, तिला बाहेर कुणी पण सांभाळेल म्हणली, गलीचे लोक तिला कुणी पण सांभाळतील, पण एक विचार करा म्हटली, ती जर ह्या वाड्याच्या बाहेर गेली तर लोक काय म्हणतील, एवढे मोठे लोक वाड्यात आहेत आणि एका मुलीला सांभाळू शकत नाही, तुमचीच इज्जत जाईल म्हटली, ती जर बाहेर गेली तर तुमची इज्जत जाईल. माझी बहीण तशी म्हटली आणि मग ती म्हणली मी आणि हिनं राहणार आहे. मग माझी चुलती म्हणली ठीक आहे म्हणली, तिला तिथं राहायचं आहे ठेवायचं आहे तर ठेवू म्हणली. मग तिनं ती रूम रिकामी, मग सगळी माती आम्ही दोघीनं दिवसभर मिळून ती बाहेर काढली टोपलेली. तिनं माझ्या बहिणीनं मला सारवायला वगैरे येत नव्हतं, पूर्ण सारवलं, पूर्ण सारवलं, सगळं नीटनेटकं केलं. इवन तिनं माझ्या घराचं लॉक सेम माझ्या शेजारच्यांचं पण तसंच लॉक होतं. त्यांच्या इथं गेली, त्यांची चावी आणली, म्हणली बसते का बघू आपण. आणि ती चावी बसली ना फ्रेंड्स, आणि तिने उघडली, उघडलं आणि आतलं स्टोव, थोडंसं सामान वगैरे, कढई पातेलं असं आणलं तिनं आणि ते इकडच्या रूममध्ये इथं ठेवलं आणि म्हणली इथंच करायचं आणि खायचं म्हटली. आणि तुला कोणी बी काही बोललं ना म्हणली मी पण आहे आणि तू पण घाबरायचं नाही बस, कारण तू आता वेगळी राहते, कुणाजवळ राहत नाही. मग माझे वडील लॉक लावल्याच्या नंतर तीन चार दिवस घरी आलेच नाहीत. <clears throat> तीन चार दिवसांनी आले आणि मग तू माझे भांडे का घेतले बरं का, आणि माझे पैसे दे, आणि तुला जर मला स्वयंपाक करायचा नाही तर तू माझे भांडे वगैरे सगळे वापस दे आणि तू इथंच राहिलीस व्हय असं म्हटले. आणि मग ठीक आहे, मी काय केलं, राग राग गेले आतमध्ये, त्यांना म्हणलं उघडा ती रूम. ती रूम उघडली, पैसे काढले आणि मी त्यांना पैसे द्यायला लागले तर माझ्या बहिणीने हिसकावून माझ्या हातातनं पैसे घेतले आणि ती म्हटली एवढे पैसे देऊ नको, ती काय तू बुडवूनच टाकणार आहेत म्हटले. मग तिनं अर्धे पैसे त्यांना दिले आणि अर्धे पैसे माझ्याजवळ ठेवायला दिले. मला म्हणली की तुला जसे लागतील तसं तसं सामान आणायचं आणि बनवायचं आणि खायचं. <clears throat> मग मला काय यायचं, पोहे बनव, कधी खिचडी बनव, कधी साधा पांढरा भात बनव, असं करायचे मी. आणि काहीतरी भाजी बनवायची आणि तिनं मला भाकरी वगैरे बनवायची कधीतरी. मग असं करत करत फ्रेंड्स मी काढला बराच टायमिंग. काढल्याच्या नंतर परत काय झालं, <clears throat> एक माझा आमच्या त्यांचे म्हणजे आमचेच मराठीचेच होते एक, त्यांचं किराणा दुकान होतं. एक गल्ली सोडून दुसऱ्या गल्लीमध्ये किराणा दुकान होतं. आणि <clears throat> त्या लेडीजला पहिला मुलगा पंधरा वर्षाचा झाल्यानंतर दुसरा मुलगा झालेला होता आणि माझ्या आईची खास मैत्रीण होती ती बरं का. आणि माझी आई गेल्याच्या नंतर एक महिन्या दीड महिन्याने ती आमच्या घरी आली होती. मग आल्याच्या नंतर तिनं ती बघितलं आणि मी ते तिच्या त्या छोट्या मुलासोबत खेळायला जायचे. आणि तो तिचा जो छोटा मुलगा होता ना तो बऱ्याच वर्षानंतर झाला होता, म्हणून ती ना ॲक्च्युली तो किती बी काहीतरी पाच सहा वर्षाचा झाला तरी त्याला घरात टॉयलेट नव्हतं ना तरी ती घरात टोपल्यामध्ये टॉयलेट करायला लावायची आणि बाहेर टाकायची. ती एवढं त्याला सांभाळायची, कुणाजवळ जायचं नाही, कुणाला बोलू द्यायचं नाही, कुणात खेळू द्यायचं नाही, घरातच खेळायला लावायचं. आणि मग <clears throat> मग तिनं काय केलं, मला म्हणले की तू ना भैयाजवळ खेळायला येत जा. मला म्हण ती तुझ्या नादानी खातो पितो अगं, तू येत जा आणि तू अशात येत नाही ना म्हणून मी आली म्हटली. मग ती घरी आल्याच्या नंतर <clears throat> तिला सगळं मग असं म्हणजे माहिती झालं. मग ती वडिलाला पण लागली रागवायला की नाही का लाज वाटायला पाहिजे, एवढ्या एवढ्या पुरीला बाहेर काढतो असं तसं. ती मोठी होती त्याच्यामुळं ती बोलायला लागली, बाहेर काढतो ही करतो. भावाला पण बोलली, आई असते तर तू असं केलं असतं का, तुला लाज वाटायला पाहिजे, असं तसं काय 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 सगळ्यांना ती बोलली. आणि नंतर म्हणे ठीक आहे जाऊ दे, मी तिला सांभाळलं असतं म्हटले, मला मुलगी नाही, दोन मुलंच आहेत, मी तिला सांभाळ. आणि मग माझ्या वडिलांना मी घेऊन जाते तिला. ठीक आहे म्हणे जा घेऊन बरं का. मग तिनं मी म्हटलं नाही मी येऊ शकत. माझी बहीण लगेच म्हटली नाही ती काय अनाथ आहे का म्हटली, तिला कुणी नाही काय म्हटली, मी आहे तोपर्यंत तर मी तिला कधी वाड्याच्या बाहेर जाऊ देणार नाही. हां ती तुमच्या मुलाकडे तिथे येईल म्हणली त्याला खेळायला किंवा काय करायला, पण अशी <clears throat> कायमची तुमच्या इथं नाही येणार म्हटलं. मग ती म्हणे ठीक आहे, पण रोज तिला कमीत कमी एक दीड तास तरी पाठवत जा. <clears throat> मग फ्रेंड्स तुम्हाला सांगते, रोज एक दीड तास मी त्या मुलासोबत त्याला झोका द्यायचा. म्हणजे मोठा होता पण पाळण्या मोठा पाळणा होता, त्या पाळण्यात बसवायचं, त्याला झोका द्यायचा, त्याच्यासोबत खेळायचं, मस्ती करायची. मग त्याच्यासोबतच ती मला जेवायला घालायच्या वरण भात वगैरे बरं का, फिक्का वरण भात. मग किराणा दुकान होतं, मी काय करायचे कधी कधी किराणा दुकानमध्ये त्या मोठ्याला मदत करण्यासाठी थांबायचे. मी तिला म्हणायचे काकू भैयाला मदत करायला थांबू का गं, तर हो जा ना म्हणायची, पण बघ त्याला आवडतंय का. मग मी आधी त्याला विचारायचे वाकून, भैया मी येऊ का तुला मदत करायला, तर हा. मग त्यानं मला काही सांगितलं ना, हाताखाली हे दे ते दे, मी त्याला तिथं देत राहायचे. मग त्यांना माझी सवय झाली. मग तो म्हणे <clears throat> त्याच्या आईला म्हणे किती हाल झाल्यात ना गं काकू गेल्यापासून, हे जे आपण खरंच ती त्याच्या आईला मामी म्हणायचं, आणि मामी आपण हिला सांभाळायचं का गं. ती म्हणली बाबा मी तीच बोलून आली, पण तिची बहीण मानायलाच तयार नाही. ती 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 म्हणते की आम्ही काय, ती काय अनाथ आहे का, तिला कोणीच नाही काय, मी आहे तोपर्यंत माझी बहीण कुठंच जाणार नाही. ते म्हणे ठीक आहे जाऊ दे, आपल्याकडे येते ना, आल्यानंतर तिला आपण जीव लावायचा. आणि खरंच जीव लावायचे बरं का ते, खायला प्यायला कधीच रागावले नाहीत, कधीच असं बाहेरचे आहे असं जाणवू दिलं नाही. आणि मला काम सांगत नव्हते, मी स्वतःच्याच मनाने करायचे की असं बसून राहण्यापेक्षा त्याला मदत करावी म्हणून जायचे किराणा दुकानमध्ये. हा झोपला की, हा छोटा मुलगा झोपला की मग काय करायचं, मग किराणा दुकानमध्ये थांबायचे मी. आणि मग संध्याकाळी सहा वाजता, सहाच्या नंतर मी घरी जायचे, कारण माझी ती बहीण तिथपर्यंत बोलवायला यायची, सहा वाजल्यात आता अंधार पडला चल घरी म्हणायची. मग ती स्वयंपाक करायची, मी तिच्यासोबत चुली चुलीमध्ये लाकडं घालत बसायची आणि दोघीजणीच गप्पा मारायचो. तिच्या भाजी भाकरी व्हायची. मग नंतर चल आपण जेवण करू, आम्ही एकत्र जेवण करायचो, त्याच रूममध्ये आम्ही दोघीजणी एकत्र झोपायचो. मग मला म्हणून मी माझी बहीण चुलत्याची मुलगी आहे असं कधीच म्हणत नाही आणि आतापर्यंत म्हणले नाही. पण तुम्ही मला विचारता की दुसरी बहीण कुठे आहे म्हणून सांगते, ती माझी बहीण चुलत्याच्या घरी जन्मली होती, पण एका सख्या बहिणीच्या वरचं प्रेम केले, मला समजून घेतले. आणि ती ज्या वेळेला ह्या जगात गेली ना, परत मी एक उघडे पडले होते. तुम्हाला असं वाटत असेल सारखं रडते, पण मी खूप इमोशनल आहे आणि माझी जी प्रेमाची माणसं गेलेली आहेत ना त्यांच्यासाठी मला खूप रडायला येतं आणि मला त्यांची आठवण आली का खूप असं भरून येतं. मग बोलवायला यायची, ते सहा वाजलेत म्हणून स्वयंपाक वगैरे करायचं, आम्ही जेवायचं, तिथंच त्या रूममध्ये झोपायचं. बराच काळ असा काढल्याच्या नंतर मग त्यांनी काय केलं, नंतर नंतर परत मला म्हणायच्या की तू ना तुला लागतो तर किराणा इथून घेऊन जात जा, तू मदत करू लागते तर तुला लागतो तर. मग मी नाही नाही हे करायचे नाही का. त्या म्हणे तू कसं करणार आहे? मी मग नाही का काहीतरी काम करू का, कुठं काहीतरी काम बघू का की जेणेकरून मला तेल मीठ वगैरे येईल असं. त्या म्हणे नाही, मी तुला रोजचे मी तुला रोजचे वीस रुपये देणार म्हणे, तू इथं भैयाला मदत करू लागते ना, मी त्याचे तुला रोजचे वीस रुपये देणार आणि त्या त्याच्यातनं तू घरी पैसे घेऊन नाही जायचे म्हटलं, त्याच्यातनं तुला जे लागते ना ते किराणा घ्यायचा, तांदूळ ते वगैरे असं घेऊन जायचं. आणि दुपारचं तर जेवण माझं त्यांच्याकडेच व्हायचं फ्रेंड्स, एक टाईमचं जेवण मला स्वतःच्या पैशानं करावं लागायचं. तर त्यांनी मला ती परिस्थिती जाणून घेतली आणि रोजचे वीस रुपये असे ठरलेले राहायचे. मग त्या मला आठवड्याला जसा लागेल तसा किराणा द्यायचा आणि लिहून ठेवायचा. मी अशी कामं केली आणि मी जगले. मग तिथं बी फ्रेंड्स, माझा भाऊ किराणा घ्यायला जायचा आणि त्याला म्हणायचा, भैया राणी इथं काम करते मग तिला किती पैसे देतो? हां, तो म्हणे तुला काय करायचं? तो मुल मुलगा डेंजर होता आणि त्याचे वडील पण डेंजर होते, म्हणून तो जास्ती तिथं बोलायचा नाही. पिऊन जर आला आला तर काठीनंच बडवल म्हणायचे ते बरं का. आणि होते ते रागिष्ट होते काका. मग ते दुकानाच्या समोर त्यांनीच ते बसलेले असायचे, तर त्यांना बघून सगळेजण घाबरायचे. मग ते म्हणे तुला काय करायचंय, तू तर तिला बघत नाहीये ना निर्लज्ज, तुला लाज तर वाटली पाहिजे तिला पगार किती देतो विचारायला. म्हटलं तिनं काय खाल्लंय, खाती पिती, कशी जगती, ही तुला कधी प्रश्न नाही पडला, पण तिच्या पैशाचा नक्कीच पडलाय तुला म्हटलं. तर नाही म्हणे मला पण हे लागायचंय ते लागायचंय आणि राणीच्या ह्याच्यातनं ती पैसे कट करून घ्या. आ बघा, मी माझ्या बहिणीला सांगितलेलं ऐकलं असेल त्या काळ्या म्हशीनं, आणि त्या काळ्या म्हशीनं सांगितलं आणि मग तो तिथं चौकशा करायला गेला आणि म्हणे मी किराणा थोडंफार मला लागणार आहे, माझ्याकडे पैसे नाहीत आणि घेऊन जातोय आणि राणीच्या पगारीतनं कट करा बरं का. मग त्यांनी दिले, ती दिले आणि त्यावेळेला मी तिथं नव्हते. मग त्यांनी मला दुसऱ्या दिवशी गेल्यावरती म्हणे की असं असं त्यानं दादाने घेऊन गेलाय. मी म्हटलं भैया तुम्ही का बरं दिलं, मी काय करायचं म्हटलं आता तुम्ही काय का बरं दिलं त्याला म्हटलं, मला पैसे लागल्यानंतर आणि त्याचा संबंध कुठून येतो म्हटलं. मग ती म्हणे मी तसंच त्याला बोलणार होतो पण तूच परत म्हणली असती की का नाही दिलं, द्यायला पाहिजे होतं असं म्हणली असती म्हणून मी दिले म्हटले. म्हटलं ठीक आहे, पहिल्यांदा आता दिले राहू द्या म्हटलं, आता काही म्हणू नका, माझ्या ह्याच्यातनंच कट करा. परंतु आता इथून पुढं जर तो म्हणला ना की माझ्याकडे पैसे नाहीत उधारी ठेवा किंवा राणीच्या ह्याच्यातनं, तर स्पष्ट सांगायचं की ती तिच्या ह्याच्यातनं एक रुपयाही मी तुला ही करणार नाही आणि तिनंच सांगितले, माझं नाव सांगा म्हटलं. मग नंतर मी घरी आले आणि घरी आल्याच्या नंतर मग मी त्याला जाऊन बोलले, तू तिथून का बरं माझ्या नावावरती किराणा घेऊन आला म्हटलं, आणि तू आहे कोण माझा? अरे म्हटलं किती पैसे खाशील, किती भाड खाशील म्हटलं, निर्लज्ज कुत्र्या तू, आईचे पैसे खाल्ले, बकऱ्या विकलेल्याचे पैसे खाल्ले म्हटलं, आणि वरतून आता मी दोन पैसे तिथं जाऊन कमवते स्वतःसाठी म्हटलं, मला बाहेर काढलंस तू आणि मला जगू दे ना म्हटलं तू, आणि आता तिथं पण जाऊन म्हटलं उधारी करणार आहे तू आणि मी तुझे पैसे फेडत राहायचंय म्हटलं, मी त्यासाठी तिथं काम पकडले. म्हणून तर एकदाच तर आणले की काय रोज आणायला लागलो काय ना, असं काय लय हजार दोन हजाराचा किराणा आणलाय असा तसा म्हणायला लागला नाही का. म्हटलं काही बी असू, ह्याच्या पुढं तिथं जायचं नाही आणि माझ्या नावाने मागायचं नाही म्हटलं, जे काय असेल तुझे तुला तुझ्यात दम नसेल ना तर बांगड्या घाल. मी डायरेक्टली असे बोलायचे, बांगड्या घाल म्हटलं, मला बांगड्या घाल म्हणती, असं करती तसं करती. मग मी म्हटलं तुझ्या बायकोला लाव ना तू कुठेतरी कामाला म्हटलं, लय कामाची आहे ना म्हटलं ती, लाव तिला कामाला आणि बस भाड खात म्हटलं. मग नंतर तुम्हाला सांगते फ्रेंड्स, सहा महिने काम करायचं आणि सहा महिने झोपून राहायचं, बायकोच्या जीवावर जगायचं. इतका तर निर्लज्ज हा माणूस आहे. हे ना आईची बहिणीची तर भाड खाल्लीच खाल्ली, पण बायकोची सुद्धा भाड खातो हा, आणि आता सुद्धा खातो. मधी मागे मी जायचे ना, ज्या वेळेला त्यांच्याशी बोलायचे त्यावेळेला ती बाई गेली की सारखं घरानं करायची, कामच करत नाही, झोपूनच राहतो, पितो, बरं पि झोपून का राहीना पण पितो वरतो. हा प्यायला पैसे येतात आणि घर घरात घर चालवायला पैसे देत नव्हता. ती बाई दुसऱ्याच्या इथं कामाला जाते आणि तिचे आई वडील धान्य वगैरे देतात, सगळ्या डाळी दुळी देतात, शेता शेत आहे म्हणून, आणि ती त्याच्यातनं बाकीचा खर्च काढते, कामाला जाते, आणि हा बेवडा पडून जीवावर तिच्या खातो. इतका स्वार्थी आणि इतका निर्लज्ज माणूस आहे माझा भाऊ. मी आत्तापर्यंत खरंच तसा माणूस बघितला नाही, इतका स्वार्थी की सगळं मलाच पाहिजे.
काय असेल ती फक्त माझं आहे आणि मलाच पाहिजे, बाकी कुणालाच नाही पाहिजे आणि कुणाचाच काय अधिकार नाही. एवढंच नाही फ्रेंड्स, खूप आहे पुढे, खूप आहे. वडिलांना सुद्धा त्यांना कसं कसं पुढं ही केले तुम्ही नाही का, ते बघा कसा फायदा घेतलाय त्यांचा सुद्धा आणि काय काय त्यांच्यासोबत केले. आणि ती जिथं राहत होती त्या तिथल्या लोकांना सुद्धा हा जाऊन भांडायचा, जसं की मी माझ्या चुलतीकडे राहत होते तर चुलतीला भांडला होता. मग मी तुम्हाला म्हणते ना, दोनच दिवस सांभाळले मला, दो भलेही दोनच दिवस सांभाळले, माझ्या चुलतीनं फक्त मला दोन दिवस सांभाळले. मी तिच्याच रूममध्ये एका साईडला स्वतः कमवले आणि खाल्ले. आणि फक्त मी कदाचित माझं ते घर सुद्धा म्हणजे माझ्या डोक्यावरचं छप्पर सुद्धा गेलं असतं, मी दुसऱ्याच्या इथं राहिले असते, परंतु फक्त आणि फक्त माझ्या बहिणीमुळं मला तिथं राहता आलं आणि सुखाने दोन घास खाता आले. आणि ती हो म्हणजे नाही का माझी बहीण होती ना तोपर्यंत तुम्हाला सांगते, आज जरी ती जिवंत असती तरी तिनं माझ्याशी नातं कधीच तोडलं नसतं. कारण ती माझ्या घरामध्ये मला जर समजून घेणारी एकमेव व्यक्ती म्हणजे माझी ती बहीण. त्याच्यानंतर तुम्हाला सांगते, माझ्या आयुष्यामध्ये मला समजून घेणारं कुणी कोणीच नाही. माझी ती बहीण खूप लवकर गेली ह्या जगातून आणि तिच्यासोबत खूप वाईट घडलं. परंतु नाही का माझ्या त्या बहिणीला माझ्यावरती विश्वास, माझ्या त्या बहिणीला माझ्यावरती प्रेम, माझ्या त्या बहिणीला माझ्यावर प्रत्येक गोष्टीवरती विश्वास असायचा आणि तिला सगळं माहिती असायचं. आणि मी कुणाशी नाही, पण तिच्याशी मात्र सगळं शेअर करायचे. इवन माझं लग्न झाल्यावर सुद्धा तुम्हाला सांगते, मी सगळ्या गोष्टी तिच्याशी शेअर करायची. जसे की एक मुलगी आपल्या आईला सांगते असं मी शेअर करायचे आणि ती सगळं अनुभव घ्यायची आणि माझ्या नवऱ्याला आल्यानंतर बोलायची ती, त्याच्या कितीतरी बोलायची, त्याच्यापेक्षा लहान होती तरी मला माहिती आहे म्हणायची माझी बहीण काय आहे आणि कशी आहे. कारण आम्ही एकत्र लहानाचे मोठे झालो, एकाच शाळेत एकाच वर्गात होतो दोघी जणी. आणि मी फक्त लग्न झाल्यावर माझ्या बहिणीपासून लांब राहिले तरी पण सतत फोन करायचे, बोलायचे. ती ना आली म्हटलं की मी भेटण्यासाठी जायचे माझ्या बहिणीसाठी. म्हणते ना मी तुम्हाला, मला जे म्हणून मी ते पैसे आणि अंगठी <coughs> वापस कशासाठी घेतली माहितीये का, की माझ्या त्या बहिणीला त्या पैशाचा उपयोग झाला नाही. माझी बहीण जर जगली असती, तिच्यावरती जर खर्च झाले असते ना फ्रेंड्स, मी अजिबात एक रुपया मागितलं नसतं, एक रुपया. माझ्या बहिणीला ते पैसे खर्च झाले नाहीत आणि उपयोगीला आले नाहीत, म्हणून मी ते पैसे वापस घेतले. आणि माझ्या बहिणीला त्या लोकांनी खूप त्रास दिला. म्हणजे कशा पद्धतीनं त्रास दिला की तिला आजार आहे म्हणून तिला एकटं ठेवलं, एकटं ठेवलं. तिचे कपडे धुवायचे नाही, तिचे कपडे वेगळेच ठेवायचे, तिला वे खायला वेगळं, राहायला वेगळं, सगळं वेगळं करायचे. फक्त मी एकटी असायची की मी तिच्याजवळ जाऊन बसायचे. आणि माझा नवरा म्हणायचा, सगळे लांब राहतात, तिची स्वतःची बहीण भाऊजाई लांब राहते आणि तू तिच्याजवळ जाऊन बसते, जेवते, ही करते आणि तुला काही का होईना, माझ्या लेकरांना काहीतरी होईल ना, असं म्हणायचं. म्हणजे शिकलेलं पण हुकलेलं. मी मी म्हणायचे ठीक आहे, माझ्या बहिणीसाठी मला तो आजार लागला आणि मी तिच्याबरोबर गेले ना तरी मला चालेल. आणि माझी मुलं आहेत, माझ्या मुलांना काही व्हायचं ते होऊ दे, पण मी माझ्या बहिणीपासून लांब राहणार नाहीये. मी तिच्या इतक्या जवळ जाऊन बसायचे, तिच्या अंथरुणावर बसायचे, तिथंच लोळायचे, तिच्याशी तिथंच गप्पा मारायचे. कपडे सुद्धा एकमेकीचे आम्ही, मी गेल्यानंतर तिला माझी साडी किंवा काही आवडलं ना घालायला द्यायचे आणि मी तिचं घालायचे, की तिला असं वाटू नये की माझी बहीण माझ्यापासून लांब राहते, माझ्या बहिणीला पण इतरांसारखंच वाटतं का. कधी जाणव जाणीव होऊ दिली नाही तिला. जेवण जरी असलं ना, मी कुठं जरी जेवायला गेलेली असले चुलतीच्यात वगैरे, त्यांच्याकडनं मी ताट घेऊन यायचे आणि हिच्यासोबत बसून जेवायचे. का तर दोन दिवस बी आहेत तर मला माझ्या बहिणीसोबत घालवायचे, कारण माझी ती बहीण, माझी आईसुद्धा माझ्यावरती एवढा जीव लावत नव्हती, एवढी प्रेमळ. आणि देवाने तिलाच माझ्याजवळून हिसकावून घेतली. आणि तिच्याबद्दलच मी सांगत होते की ती माझी वाट बघून मेली ना, की ती माझी वाट बघत होती आणि माझ्या नवऱ्यानं मला तिच्याकडे जाऊ दिलं नाही, दुसरीकडेच घेऊन गेला. आणि माझ्या बहिणीची आणि माझी शेवटची भेट झाली नाही. मी ही आज बहिणीबद्दल सांगत होते. तर चला, व्हिडिओ मोठा होत आहे, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपली आपली काळजी घ्या.